श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होतील. स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचा जो विषय आहे तो खूप साधा आणि सोपा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आजचा संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर आपले काही हिंदू मराठी जे सण आहेत त्यांची सुद्धा अचूक माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की जर तुमच्या घरावरती वाईट वेळ आलेली असेल किंवा तुमच्यावरती वाईट वेळ आलेली असेल, कुठल्याही कामात तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असतील, भांडणं किरकिर सतत चालू असेल, कुठल्याही गोष्टींमध्ये यश मिळत नसेल, म्हणजे नोकरी असो व्यवसाय असो कुठल्याही गोष्टीत यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, लहान मुलं मोठी माणसं सगळेच खूप चिडचिड रागाराग करत असतील किंवा घरामध्ये सततची भांडणं होत असतील, कुठलीही सकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये नसेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशी काही कामं करायची आहेत. एकदम छोटी छोटी कामं आहेत, जी कामं जर तुम्ही रोजच तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात केली तर अगदी तीन दिवसांमध्ये तुम्हाला खूप छान अनुभव यायला लागतील. आता प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतातच असतात, तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, श्रीमंत असला तरी सुद्धा प्रॉब्लेम, गरीब असले तरी सुद्धा प्रॉब्लेम, त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम हे असतातच असतात. पण काहींच्या बाबतीत असं असतं की सतत अडचणी चालू असतात, सतत कुठल्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, जरी आला तरी सुद्धा टिकत नाही किंवा मग घरामध्ये पैसाच येत नाही, आला तरी आजारपण, दवाखान्याला वगैरे जास्त पैसे जातात, म्हणजे कुठल्याही बाजूने भरभक भरभक्कम अशी म्हणायला गेलं तर कुठलीही बाजू राहत नाही, सगळीकडून फक्त थोडक्यात अधोगतीच होत राहते किंवा अधोगती प्र कुटुंबाची होत राहते, म्हणजे प्रगती तर होत नाही. तर अशांसाठी घरामध्ये आपण आता काही या गोष्टींसाठी काही कारण सुद्धा असतात. आता प्रत्येकाचाच या गोष्टींवरती विश्वास बसेल असं नाही, परंतु आपल्या ज्या बाबतीत काही घटना किंवा काही गोष्टी घडतात तर त्याला काही दैवी कारण सुद्धा असतात, पण आपण विश्वास ठेवत नाही त्या गोष्टींवरती. आपल्याला वाटतं की आपले प्रयत्न कुठेतरी कमी पडतात, कारण बऱ्याच जणांना असं असतं की प्रयत्नांवरती जास्त विश्वास, तर आपले प्रयत्न तर चालू ठेवलेच पाहिजे. त्या त्याचबरोबर आपण देवांच्या सुद्धा काही गोष्टी किंवा कामं जर आपल्या घरामध्ये नित्यनियमाने केली तर आपल्याला प्रत्येक गोष्टींमधून फक्त यशच मिळत जाते. अडीअडचणी आपल्याला आपल्या त्या यशापुढे काहीही वाटत नाही. म्हणजे जर आपली परिस्थिती घरातली चांगली असेल, घरातलं वातावरण चांगलं असेल, घरातली जी लोक आहेत ते एकमेकांना धरून प्रेमाने राहत असतील, मुलं सुद्धा खूप छान गुणी आणि सद्गुणी असतील, घरामधली परिस्थिती सुद्धा छान असेल तर मग कितीही मोठं कुठलंही संकट आलं तरी आपल्या आपण त्याला सहज तोंड देऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातलं वातावरण.
हे चांगलं असणं किंवा घराची परिस्थिती चांगलं असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुमच्या घरावरती सुद्धा अशी वाईट वेळ आलेली असेल किंवा वाईट काळ तुमचा चालू असेल तर काही महत्त्वाची कामं तुम्हाला मी आत्ता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि एकदम शंभर टक्के प्रभावी काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे रोज तुम्हाला जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहाल आणि खरंच तुम्ही खूप अडचणीत असाल तर तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये लवंग आणि कापूर जाळायला सुरुवात करायची आहे. रोज संध्याकाळी आपल्याला पाच भीमसेनी कापूर जास्त करून वापरा, कारण हा खूप जास्त प्रभावी कापूर आहे. भीमसेनी कापूराच्या पाच वड्या आणि पाच लवंगा ज्या फुलासहित असतात ना त्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तर भीमसेनी कापूर जर माहिती नसेल तर कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला तो मिळून जाईल. भीमसेनी कापूर पाच तुकडे आणि लवंगा अखंड लवंगा पाच आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी सुद्धा पूजा झाल्यानंतर आपल्याला याचा धूर संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. जेवढ्या तुमच्या घरामध्ये रूम असतील त्या रूममध्ये तो जाळ धूर सगळा फिरवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या समोर सुद्धा बाहेर आपण हाताने त्याला फिरवायचा आहे, म्हणजे जी काही ती नकारात्मकता आहे ती घरातून निघून जाते, आपलं घर एकदम सकारात्मक होत असतं. आणि एकदा का घर सकारात्मक झालं की घरा घरातील म्हणजे माणसांची वृत्ती सुद्धा सकारात्मक सकारात्मक सकारात्मकच होत असते. तर हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, कारण आमच्या घरामध्ये दोन्ही टाइम सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे कापूर कापूर आणि लवंगा ह्या जाळल्या जातात. त्यामुळे लक्ष करून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुरुवात करा. घरामध्ये कापूर आणि लवंग आवर्जून जाळायची, त्यामुळे घरातली निगेटिव्हिटी आहे ती लवकर निघून जात असते. काही अदृश्य शक्ती आपल्या घरामध्ये असतील त्या सुद्धा घरामध्ये थांबत नाहीत. आता त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय, जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा मग पैसा येतच नसेल, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल ना, तर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आहे ना तर गोमाता म्हणजे गाईला आहे ना डाळ आणि गूळ आपल्याला खाऊ घालायचं आहे. जिथे तुमच्या जवळपास कुठे गायी तुम्हाला दिसतील तिथे कुठेही जाऊ शकता, गोमाता शाळा असेल शाळा असेल तिथेही जाऊ शकता, पण तुम्हाला आवर्जून गाईला गूळ आणि डाळ आपल्याला खाई खाऊ घालायची आहे आणि तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये तुमचे दिवस पालटलेले दिसणार आहे. हा हा सुद्धा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे आवर्जून ह्या गोष्टी मी जे व्हिडिओमध्ये सांगते ज्या की आमच्या घरामध्ये नेहमी होतात, सतत होतात, अमावस्या पौर्णिमेला या गोष्टी आम्ही घरामध्ये करत असतो. आता त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडेफार धान्य घ्यायचे आहेत आणि ते तुमच्या टेरेसवर म्हणा किंवा कुठेही तुमच्या सभोवताली जागा असेल तिथे ते थोडंसं धान्य जे आहे ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. त्यामुळे देखील तुमच्या घराचे जो पैसा येण्याचा मार्ग आहे ना तो मोकळा होणार होणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कुठेही एखादं दत्त मंदिर असेल, तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा कुठल्याही देवाचे तुम्ही भक्त असाल तरी सुद्धा तुम्हाला त्या मंदिरात जाऊन तुमच्या जवळपास कुठेही मंदिर असो मंदिरात जाऊन ते तुम्हाला तिथे थोडाफार अन्नदान हे करायचं आहे. म्हणजे अगदी तुम्ही फळे घेऊन जाऊ शकता, तुम्ही कुठलंही अन्नदान तिथे करायचं आहे तुम्हाला, किंवा मग अगदीच अनाथालय तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या अनाथ आश्रमात म्हणा किंवा वृद्धाश्रमात म्हणा तुम्हाला किमान दोन तीन महिन्यातून एकदा तरी थोडंफार अन्नदान तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही अन्नदान करायचं आहे. मग दत्त मंदिरात म्हणा, स्वामी समर्थांच्या मंदिरात म्हणा, तुम्हाला अगदी फळं वाटता आली, केळी वाटता आली तरी सुद्धा तुम्हाला ते करायचं आहे, आवर्जून करायचं आहे. या गोष्टी सुद्धा आपल्या पैसा येण्याचा जो मार्ग आहेत ना तो मोकळा करत असतात. तर ह्या छोट्या छोट्या तीन गोष्टी झाल्या. आता आपल्या घरामध्ये सततची आजारपणं, भांडणं, कटकटी होत असतात किंवा मग घरातील ज्या महिला आहेत त्या नेहमी आजार आजारी पडत असतात. मुलांची सुद्धा अभ्यासामध्ये प्रगती होत नसते. आपल्या पतीला सुद्धा व्यवसायामध्ये म्हणा किंवा नोकरीमध्ये म्हणा विशेष असं यश मिळत नाही किंवा त्यांची प्रगती होत नाही, तर त्याला सुद्धा कारणीभूत आपला पितृदोष असू, असू शकतो. त्यामुळे मग आपण आवर्जून अमावस्येला आपल्या घराच्या छतावर म्हणा किंवा कुठेही तुम्हाला जागा मिळेल त्या ठिकाणी थोडासा बिनमिठाचा जो भात असतो तो त्याच्यावरती दही टाकून आपल्याला तो आपल्या टेरेसवर म्हणा किंवा जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे प्रत्येक अमावस्येला तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे आपले ते तो जो भात आहे तो खाऊन आपले जे पितर असतात ते तृप्त होत असतात आणि आपल्या मागचा पितृदोष हा कायमचा निघून जात असतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्ही रोज तुम्ही खाण्यापिण्याचं बंधन पाळा किंवा पाळू नका, तुमच्या घरामध्ये रोज पूजा होईल नाही होईल असं काहीच नाही की तुम्हाला पूजा करावीच करावी. ज्यांना वेळ असेल त्यांनी आवर्जून करावी, ज्यांना अगदी शक्य नसेल त्यांनी किमान आपल्या घरामध्ये रोज कोरडी देवपूजा म्हणजे किमान सकाळी आपल्या घरामध्ये धूप, दिवा, अगरबत्ती हे लागलंच पाहिजे. तुमच्या घरामध्ये तुमच्या घरात जर देव असतील तर या गोष्टी व्हायलाच हव्यात. या गोष्टी जर होत नसतील तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश किंवा लक्ष्मी कधीही येणार नाही. त्यामुळे आवर्जून आपल्या घरामध्ये दिवाबत्ती ही दोन्ही टाइम सकाळी आणि संध्याकाळी झालीच पाहिजे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा महिलांसाठीचा उपाय किंवा महिलांसाठीचं महत्त्वाचं काम म्हणजे रोज सकाळी न चुकता आपल्याला आपल्या तुळशीला पाणी घालायचं आहे आणि गुरुवारी आपल्याला प्रत्येक गुरुवारी तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि साखर सुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग म्हणजे चहूबाजूंनी चक्क पैसा यायला चालू होतो. तो चमत्कार तुम्ही स्वतः अनुभवाल जर कंटिन्यू तुम्ही या गोष्टी कराल तर. त्यामुळे स्त्रियांनी हा एक उपाय आवर्जून करायचा. त्यानंतर दररोज संध्याकाळी शक्य असेल तर तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा दिवा लावावा. याने सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा येण्यास आणि सुख समृद्धी येण्यास मदत होत असते. आपल्या दरवाजासमोर सुद्धा रोज संध्याकाळी आवर्जून दिवा लावावा. यामुळे जी आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येणार असते ती येत नाही. त्यामुळे घरातील जे वातावरण आहे ते नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह राहत असतं. त्यानंतर अजून एक उपाय म्हणजे आपल्या घराची प्रगती व्हावी, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रत्येक गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक नक्की काढायचं आहे. याने सुद्धा खूप छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तर अगदी सोपे सोपे व्हिडिओमध्ये मी आपल्याला उपाय सांगितले आहेत. तुमची जर खरं श्रद्धा असेल, विश्वास असेल, वाईट काळ तुमच्यावरती आलेला असेल किंवा वाईट वेळेत तुम्ही आता असाल तर नक्की छोटे छोटे उपाय करायला सुरुवात करा. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रयत्न आहेत ते सुद्धा चालू ठेवा. एक ना एक दिवस आपल्याला यश आपले स्वामी महाराज देतच असतात.
फक्त स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा असायला हवी. तर मंडळी, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.